मध्ये व्हिडिओ हा आपला चालेल नाही, तर आपण आज एकदा लाईव्ह चालू केलेला आहात. आपण बघूया निलाव बघूया चालू करून. तर आज आवक टोटल साडेतीनशे गाडीची आवक आहे सोलापूर कांदा मार्केटमध्ये. गोल्टा माल आहे पंधराशे पन्नास रुपये बाजारभाव चालू आहे, पंधराशे सत्तर. गोल्टी माल पंधराशे गोल्टा माल पंधराशे सत्तर रुपयेपर्यंत गेलेला आहे. श्रीकांत धनशेट्टी यांचा चालू होणार आहे काही सेकंदात निलाव. आपण जाऊया त्यांच्या इथं. हाय साहेब, नमस्कार, गुड मॉर्निंग. सर्व शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. गोल्टी माल आहे, पावणे तेराशे बाजारभाव चालू आहे. श्रीकांत धनशेट्टी यांच्या दुकानाला एस एम बी नाव आहे. साहेब, आज आवक साडेतीनशे गाडी आवक आहे. गोल्टी माल आहे, पावणे तेराशे बाजारभाव चालू आहे. तेराशे रुपये गेलेला आहे बाजारभाव. हा चिंगळी माल पडलेला आहे. चिंगळी मालाचा बाजारभाव किती जाते बघूया आपण. सातशे बाजारभाव चालू आहे. जे कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सातशे रुपये चिंगळी माल गेलेला आहे. हा गोल्टा माल आहे, पंधराशे, सॉरी मीडियम साईज माल आहे, पावणे सोळाशे. माल थोडा फरक पडलेला आहे. पावणे पंधराशेवरून डायरेक्ट बाराशेवर बाजारभाव आलेला आहे. मीडियम साईज कांदा होता, पण माल खराब निघालेला आहे, डॅमेज निघालेला आहे. सव्वा चौदाशे गेलेला आहे. गोल्टी माल आहे, एक हजार रुपये गेलेला आहे गोल्टी माल. हा माल डॅमेज आहे, बघू शकता तुम्ही.
सव्वा तीनशे रुपये गेलेला आहे. खराब माल आहे. चारशे, पाचशे रुपये खराब माल आहे, पण पाचशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. हा सुद्धा चिंगळे माल आहे. गोल्टी माल आहे. एक हजार पा चालू झालेला आहे बीट. वीस पॅकेट आहेत. गोल्टी माल आहे. काही माल चिंगळे सुद्धा पडलेला आहे. साडेसहा सातशे. आठशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. चिंगळी माल आहे. गोल्टा माल आहे. चौदाशे बाजारभाव चालू आहे. गोल्टा कांदा आहे. चौदाशे ते चौदाशे चाळीस रुपये, साडे चौदाशे पन्नास. गोल्टे माल आहे. चौदाशे पन्नास रुपये गेलेला आहे बाजारभाव. हा सुद्धा गोल्टे गोल्टा मिक्स आहे. सव्वा चौदाशे पर्यंत गेलेला आहे बाजारभाव. आणखी ते गोल्टी माल आहे श्रीकांत आणि शेट्टी यांच्या दुकानाला. बघूया आपण त्यांच्या दुकानाला. आपण आतापर्यंत बघितलं की हजारापासून ते चौदा पंधराशे पर्यंत बाजारभाव बघितला आहे. गोल्टा आणि गोल्टे माल होता फक्त. आपल्याला मिडियम साईज कांदा हा होता, फार डॅमेज माल होता. त्याचा बाजारभाव आपल्याला साडेबाराशे पर्यंत बघायला भेटलेला आहे. गोल्टे माल आहे. बाराशे बाजारभाव चालू आहे. बाराशे रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. गोल्टे कांदा होता.
हा कांदा विषयता मिडियम साईज कांदा आहे. माल माल खराब आहे. त्याचा बाजारभाव आपल्याला साडेबाराशेपर्यंत बघा भेटलेला आहे. माल खराब आहे पूर्णपणे. शिंगडी माल आहे. साडे पावणे नऊ. साहेब, आज आवक साडेतीनशे गाडी आवक आहे. हो साहेब, आवक कमी झालेली आहे. दोनशे गोल्टा कांदा आहे. पंधराशे बाजारभाव चालू आहे. पंधराशेवरनं रिवर्स आलेला आहे. पंधराशे परत आलेला आहे. गोल्टा कांदा होता, पंधराशेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. आपण बघूया आता दुसरीकडचा निलाव. ह्यांच्या इथला निलाव झालेला आहे. तुम्हाला दुसरीकडचा निलाव दाखवण्याचा प्रयत्न करतो. गोल्टा कांदा आहे, चौदाशे बाजारभाव चालू आहे. गोल्टा कांदा आहे.
अरे पैसे नाही मारा साढ़े तीन सौ है, अढ़ाई सौ नहीं.
चौदाशे रुपये गेलेला आहे एक कांदा. गोल्टा कांदा होता. हा गोल्टा गोल्टी कांदा आहे. गोल्टा गोल्टी कांदा आपल्याला हजारापासून ते पंधराशेपर्यंत दिसत आहे.
सोळाशे सोळाशे.
मीडियम साईज कांदा आहे, सतराशे बाजारभाव चालू आहे.
मालक कोण आहे? मालक कोण आहे? सतराशे रुपये.
सतराशेपर्यंत मीडियम साईज कांदा आपल्याला बघायला भेटलेला आहे.